कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकरमध्ये आत्ताच मेहकर तालुका अध्यक्ष सारंग माळेकर यांनी काही दिवसांपूर्वी भव्य दिव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती आणि भाजपचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे आणि चिखली मतदारसंघाचे आमदार श्वेता महाले, माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मेहकर तालुका अध्यक्ष सारंग माळेकर यांची निवड करण्यात आली होती. आणि मेहकरमध्ये नवयुवक आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या भेटी घेऊन मेहकर तालुक्यामध्ये पक्षवाढीसाठी सारंग माळेकर यांचं मोठं योगदान आहे. मेहकरमध्ये ऐन लोकसभा निवडणुकीत उमेदवार रिंगणात उतरले, मात्र काही नागरिक पद नसताना पक्षामधून त्यांना बाहेर काढलं आहे, तरीसुद्धा पोस्ट करतात. त्यामुळे असा आरोप मेहकर तालुका अध्यक्ष सारंग माळेकर यांनी पत्रकार यांना सांगितले की मी मेहकर तालुका अध्यक्ष आहे आणि पक्षाचं मी पालन करत आहे. माझी नियुक्ती पक्ष श्रेष्ठींनी घेतली आहे. त्यामुळे भाजपचे निलंबित केलेल्या तालुका अध्यक्ष मनमानी कारभार सुरूच. पक्ष यांनी त्यांना हकालपट्टी केली तरीही ते युतीचे नामांकन भरण्यासाठी सोशल वर्क केले. कार्यकर्त्यांना आव्हान. आदरणीय बंधू पितुतुल्य आमदार संजय कुटे यांनी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केली, त्याचं उत्तर द्यावं. मेहकर तालुका अध्यक्ष कोण, तालुका अध्यक्ष कोण? मेहकर तालुका अध्यक्ष सारंग माळेकर यांनी पत्रकार यांना आपले मनोगत व्यक्त केले. भाजपनं लक्ष देण्याची गरज आहे. तालुका अध्यक्ष काही महिन्यांपूर्वी शिव ठाकरे यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यांच्या जागी सारंग माळेकर यांची पक्षश्रेष्ठीने नियुक्ती लेटर देण्यात आले होते. मात्र भाजपचे निलंबन केलेले तालुका अध्यक्ष शिव ठाकरे हे आपले मनमानी करत असल्याचं दिसून येत आहे. निलंबित झाले असताना सुद्धा सोशल मीडियावर तालुका अध्यक्ष या पदावर असल्याची आणि पक्षाची आणि कार्यकर्त्यांची दिशाभूल करणारी पोस्ट टाकत आहे. अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल करून निलंबित झालेले आहेत. तालुका अध्यक्ष शिव ठाकरे हे शिस्त मोडत आहेत का? काही वरिष्ठ त्यांना पाठबळ देत आहेत असल्यामुळे कार्यकर्त्यांचा रोष वाढलाय. या प्रकरणी पितुतुल्य आमदार संजय कुटे यांच्याकडे पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते यांनी तक्रारी दिल्यात. निलंबित झालेले तालुका अध्यक्ष शिव ठाकरे यांनी सोशल मीडियावर प्रतापराव जाधव हे अर्ज भरत आहेत तरी भाजपच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावे अशी पोस्ट व्हायरल केली. कुठलेही पद नसताना अशी पोस्ट व्हायरल करून एक प्रकारे पक्षाची शिस्त मोडली असल्याचं कार्यकर्ते यांचा रोष आहे. त्यामुळे लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यात यावी. वरिष्ठांकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. त्यांना एक प्रकारे वरिष्ठ पाठबळ देत असल्याचे कार्यकर्ते यांचं म्हणणं आहे. असं सुरू राहिल्यास भारतीय जनता पार्टीचं सर्वसाधारण कार्यकर्ते आणि पदाधिकारी राजीनामा देऊन सदर होणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. त्यामुळे लवकरात लवकर भाजपच्या वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज आहे. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.